हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि दहा दिवस जवळजवळ मी घरी नव्हते, त्यामुळे आज दिवसभर मी प्रचंड घराची साफसफाई केली. काणे कोपरे जाळं झटकणं इतकं काही खराब नव्हतं झालेलं, पण तरी पण एक महिन्यातून एकदा मी घर क्लीनच करत असते आणि तो स्पेसिफिक दिवस असला की मी त्या दिवशी घराची काटेकोरपणे क्लिनिंग करते. तशी माझी आज भरपूर घराची क्लिनिंग करून झालेली आहे. मी स्वतः जेव्हा घराची क्लिनिंग करते मला खूप छान फ्रेश फ्रेश वाटतं, तसंच फ्रेश फ्रेश मला आत्ता वाटत आहे. आता हे बघ, हैदराबादला शिफ्टिंगच्या वेळेस किती सगळं सामान, आता मी गेली सिन्नरला तेव्हा पाहून आली, त्या एका रूममध्ये ते आपलं व्हाईट आणि व्हाईट रेड कपाट नाही का, असं कानं ठेवलेलं आहे, किती मा भारी कपाट आहे ते.
बोल ना. हा, काय?
आणि त्या वस्तू अशा पडून पडून खराबच होणार आहे. आता हे बेड्यांनी घेतलं हां, आपण हे घर पप्पांचा काही भरोसा नाही, दोन महिन्यात चार महिन्यात दोन वर्षात कधी पण निर्णय त्यांचे चेंज होतात. हां, मग त्यावेळेस काय करायचं? हे बेड आपल्याला इथं ह्या घराच्या, जे घर आपलं नाही, जिथे आपण थोड्या वेळासाठी कामापुरतंच राहणार आहे, त्या घरातल्या बेडच्या मापाचे बेड का घ्यायचे? बोलताय का? तू बोलली ना तुला काय प्रॉब्लेम आहे, जाऊ दे. मला प्रॉब्लेम हा आहे की नंतर आपण काय करायचं.
हे बघ, आता ते ऐकताय का आपलं?
आत्ताच आपण एक
नाही. दुसरी गोष्ट, आता ते जसं ज्या कोणत्या बेडसाठी ते पण मला कळत नाहीये.
कोणतं बेड काय ह्या दोन्ही बेड
ही तर तुमच्या बेडचं आहे, नाही तर माझ्या बेडचं आहे.
नाही नाही आमच्या बेडसाठी नाही, तुझ्या बेडचंच आहे ते, तुझ्या बेडचंच आहे ते.
पण मी काही कंप्लेंट नाही केली की माझं अंग दुखतंय का काय.
तू कंप्लेंट नाही केली, कंप्लेंट केली पण नाही आहे. आणि आता आज बघ, आज तू अजून इनमिन पंधरा दिवस, पंधरा वीस दिवस लईत लई त्याच्यासाठी मग परत त्याच्यासाठी ही गादी किंवा नंतर येणार, पण नंतर करणार काय आपण?
पंधरा दिवस.
उगाच तो कृष्णा होता मुंबईमध्ये म्हणून भैयाचं ते डबल बेड, एक कपाट, टेबल, ते ड्रेसिंग टेबल सगळं आपल्याला त्याच्याकडे शिफ्ट करता आलं. वस्तू पडून पडून खराब होता ना, गरज नव्हती ना. आणि इथे मी एक किलो चिकन छान असं धुवून घेतलेलं आहे आणि त्याला मॅरिनेट करत आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी तीन चार चमचे चिकनमध्ये दही टाकलं, त्यानंतर घरीच बनवलेली आले लसूणची पेस्ट टाकली एक दोन चमचे, हाफ टीस्पून मी हळद घातला, त्यानंतर दोन टीस्पून मी रेड चिली पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. रेड चिली पावडर पाहिजे तसा रेड कलर नाही आहे आणि मा माझ्याकडची काश्मीरी रेड चिली पावडरही संपली आहे. त्यानंतर मी इथे बिर्याणी मसाला टाकला दोन टीस्पून आणि त्यानंतर फ्रेश कट केलेली कोथिंबीरही त्याच्यामध्ये ॲड केली आणि त्यानंतर ते व्यवस्थित असं स्पूनच्या हेल्पनेच मिक्स करून घेतलं. ॲक्च्युली हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स होतं, परंतु मी चमच्याच्या मदतीने छान असं ते सगळं मिक्स करून घेतलं. आणि चिकन आपण मॅरिनेशनला ज्यावेळेस ठेवतो तर कमीत कमी वीस मिनटं ते अर्धा तास आणि जास्तीत जास्त तुम्ही रात्रभर ठेवलं तर तेवढीच टेस्टी, यमी, ज्यूसी अशी तुमच्या चिकनची टेस्ट लागेल आणि बिर्याणी देखील तेवढीच टेस्टी बनेल. तर इथं माझं चिकन मॅरिनेटला मॅरिनेट करून झालेलं आहे. आता मी ते झाक
तुम्हाला दिसणारी डिलिशियस खीर मम्माने माझ्यासाठी केली आहे. माझा प्लॅन बिर्याणी खायचा होता, पण काही नाही.
खीर पुरी खाऊ. एकदम काहीच त्याच्यात एक्स्ट्रा टाकलं नाही आहे. एवढी थिक कशी केली मम्मा?
अगं ते मोदकचं मोदक आटा आहे ना माझ्याकडे, राईस फ्लोअर मोदकचं, मग ते मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे.
हां,
मग मी ते कालवलं दुधामध्ये आणि मग उकळून घेतलं चांगलं. मग त्याच्यामध्ये इलायची पावडर, साखर घातली,
तुम्ही बघूच शकता किती थिक झाली आहे आणि याच्यात पाणी नाही आहे.
दुधात बनवलं. आणि करीनाला गरमागरम मी इथे पुऱ्या तळून दिल्या तीन चार. ॲक्च्युली आम्ही चिकन सकाळीच आणलं होतं, परंतु चिकन बिर्याणी मी बऱ्याच उशिरा बनवल्यामुळे मग ती तिने डिनरला खाल्ली. तर चिकन बिर्याणी बनवायला कांदा खूप लागतो आणि जितकं चिकन असलं तितकाच कांदा घ्यायचा असतो. तर एक किलो चिकन आहे तर मी इथे एक किलो कांदे अंदाजेच घेतले, तर एक किलो कांदे घेतलेले आहे कट करायला. आणि हो, माझ्याकडे आधी जे चॉपर होतं ते खराब झालं, मी नसताना प्रशांतजी हे चॉपर देखील घेऊन आले आणि छान याचा यूज होतो. आणि हे जरा मोठ्या साईजचं चॉपर असल्यामुळे एका वेळेस त्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन ते तीन कांदे आपण कट करू शकतो, चॉप करू शकतो. आणि हो, ह्या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर करत असताना ट्रॅव्हल करत आहे, गाडीमध्ये बसून करत आहे, तर थोडाफार आवाजही येऊ शकतो हॉर्नचा वगैरे, त्याबद्दल सॉरी. तर हे बघा, इथे मी कांदा चांगला कट करून घेते सगळा. आणि कांदा कट केल्यानंतर मी इथे पॅनमध्ये तेल घेतलं आणि दोन मोठे कांदे मी उभे कट केले. तो कांदा मी असा फ्राय करून घेणार आहे. बिर्याणीला गार्निशिंगसाठी हा कांदा मी यूज करणार आहे आणि त्याची टेस्ट देखील बिर्याणीत खूप छान लागते. तेल चांगलं कडक झाल्यानंतर मी कांदा टाकला तेलामध्ये आणि असा छान गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. आणि कांदा त्यात टाकण्याआधी त्याच्यावरती थोडंसं मीठ मी स्प्रिंकल केलं, त्यामुळे काय होतो, कांदा असा मस्त कुरकुरीत होतो, लूज पडत नाही. कारण कसं की सध्या रेनी सीझन आहे आणि असं कुरकुरीत कान कुरकुरीत कांदा होणं जरा मुश्किल वाटतं, तर काही नाही, थोडंसं मीठ टाकून करायचं, मग होतो छान कुरकुरीत. त्यानंतर मी त्याच तेलामध्ये दालचिनी, छोटी लौंग, छोटी लौंग नाही, छोटी इलायची, लौंग, मिरे, तेजपत्ता, मोठी विलायची आणि स्टारफूल टाकलं. ते छान फ्राय झाल्यानंतर जो मी बारीक कट केलेला कांदा होता तो मी त्या तेलामध्ये ॲड केला आणि तो छान असा फ्राय करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी चिकन टाकणार आहे. आणि लो टू मीडियम फ्लेमवर चिकन छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि ते आपण मॅरिनेट केलेलं असल्यामुळे त्याला शिजायला खूप असा काही वेळ लागत नाही. चिकन असंही लवकरच शिजतं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं चिकन टाकलं आणि व्यवस्थित असं हलवून दिलं. आणि मी छोटीच पॅन घेतली कारण मला वाटलं की होऊन जाईल आणि झालंही पॅनमध्ये ह्या. तर चिक कांदा छान असा मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून, जसं मी म्हटलं, लो टू मीडियम फ्लेमवर हे चिकन मी शिजवून घेणार आहे. आणि प्रशांतजींना बिर्याणी आवडते, पण बिर्याणीला आपण बासमती राईस यूज करतो आणि तो खूप असा मोकळा मोकळा होतो आणि मोकळा भात खाताना प्रशांतजींना बऱ्याचदा ठसका लागतो, त्याच्यामुळे ते मोस्टली अव्हॉइड करता बिर्याणी खाणं. म्हणून मी उडदाची डाळ आणि बाजरीची भाकरी त्यांच्यासाठी बनवणार आहे. तुम्हाला तर कल्पना आहेच, मी सिन्नरवरून आली तेव्हा माझ्या मोठ्या ताईने मला बाजरीचं पीठ दिलेलं आहे, म्हणून मी ही छान अशी घट्ट मस्तपैकी उडदाची डाळ केली, जी की पावसाळ्यामध्ये आणि थंडीच्या दिवसांमध्ये खायला खूप छान लागते. गरमागरम घट्ट अशी उडदाची डाळ ती खाता आणि फक्त तिच्यामध्ये वरून अजून गावठी तूप आम्ही टाकून घेतो, म्हणजे ती अजूनच टेस्टी लागते. तरी बघा इथे माझी डाळ बनवून झाली आणि आता इथे मी बासमती तांदूळ जे आहे ते मी पाच वाट्या तांदूळ इथे स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. ॲक्च्युली माझ्याकडे एक वाटी आहे, त्या दहा ता वाट्या तांदूळ घेतले की एक किलो होता, परंतु ती वाटी मी नंदादीपच्या खाली ठेवली आणि आज मी वेगळ्या वाटीचा वापर करून इथं पाच वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि भिजत ठेवले. बिर्याणीचे तांदूळ कमीत कमी वीस मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास आपल्याला भिजवायचे असतात, तर मी ठेवून दिले भिजत. आणि आता मी इथे पाण्यामध्ये जे सेम खडे मसाले मी चिकन शिजायला टाकले तेच सगळे स्टार फूल, छोटी इलायची, मोठी इलायची, दालचिनी, मिरे, लवंग ते सगळं टाकून पाण्यामध्ये लो फ्लेमवर ठेवून दिले, जेणेकरून त्या खड्या मसाल्यांचा सर्व अर्क जो आहे तो छान असा पाण्यामध्ये उतरेल. आणि त्याचबरोबर मध्ये मध्ये मी चिकन देखील हलव हलवून देत होते, जेणेकरून चिकन खाली लागायला नको आणि ते व्यवस्थित शिजायला हवं, म्हणून मधून मधून मी चिकनही चे चेंज चेक करत होते. आणि इकडे आता मी बाजरीची भाकरी बनवत आहे प्रशांतजींसाठी. खूप छान बाजरीचं पीठ आहे हे. जनरली बऱ्याचदा असं बाजरीच्या भाकरी थोड्या अशा काळपट काळपट दिसतात, पण ह्या भाकरींचं पीठ खूपच छान वाटलं एकदम असं, त्याचा कलर पण खूप पांढरा शुभ्र आणि खूप छान झाल्या बाजरीच्या भाकरी. तर बाजरीची भाकरी बारीक चुरून तिच्यावर डाळ टाकून लोणचं वगैरे जर आवड असली आपल्याला ते घेतलं तर खायला खूपच छान लागते. तर हे बघा इथे मस्त अशा दोन मी बाजरीच्या भाकरी करून घेणार आहे, एक प्रशांतजींना आणि एक मला. आम्हाला दोघांनाही बाजरीची भाकरी खूप आवडते. आणि ठराविक असे काही काही पदार्थ असतात, जसं की पालेभाज्या झालं, उडदाची डाळ झालं, त्या भाज्यांबरोबर भाकरी खायला खूप टेस्टी लागते. माझ्या दोन्ही मुलांना बाजरीची भाकरी आवडत नाही. करीना छोटी होती त्यावेळेस मी तिला मिक्सरमध्ये बाजरीची भाकरी ग्राइंड करून गरम गरम तूप टाकून द्यायची, तेव्हा ती खूप आवडीने खायची. हे बघा इथे मी छान अशा दोन बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. प्रशांतजींना पण बाजरीची भाकरी खूप आवडते. तर मस्त बा भाकरीला किती छान काय म्हणतं पापडा पाप पाप वरचं जे येतं काय म्हणतं त्याला पापुद्रा पापुद्रा आलेला आहे भाकरीला मस्त, तुम्ही बघू शकता. आता मी बारीक अशी मस्त ही भाकरी चुरून तिच्यावर डाळ आणि तूप टाकून प्रशांतजींना जेवायला देते, कारण की ते जेवणासाठी आलेले आहेत. आणि नंतर मी पुढे बिर्याणीची प्रोसेस जी आहे ती पुढे करणार आहे.
पाणी जे ठेवलं होतं उकळवायला स्पायसेस टाकून, खडे मसाले टाकून, त्याच्यामध्ये मी हे तांदूळ अर्धा तास भिजल्यानंतर टाकले. स्पायसेसचा पाण्याला किती छान कलर कलर आला तुम्ही बघू शकता. मधून मधून मी चिकन देखील चेक करते, कारण की ते लागायला नको, जळायला नको. आणि जसं मी म्हटलं, मॅरिनेट केलेलं चिकन लो फ्लेमवरही शिजून जातं आणि खूप जास्त शिजल्यानंतरही ते जे पीस असतं आपण म्हणतो ना असे रबरासारखे होऊन जातं, म्हणून खूप जास्तही नाही शिजवायचं. तांदूळ जो आहे तो सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शिजवायचा आहे फक्त, तर तो शिजलेला आहे. आता मी त्याचं पाणी सगळं गाळून घेणार आहे ता भाताचं. आणि चिकन शिजलेलं मी एका मोठी मोठ्या कढईमध्ये काढलं. आता दम द्यायला ठेवायची बिर्याणी, त्यामुळे हे शिजलेलं चिकन मोठ्या कढईमध्ये काढून मी ते व्यवस्थित असं पसरवून दिलं. आणि हो, ते त्याच्यामध्ये असलेला एक तेजपत्ता मात्र काळा होऊन गेला. चला ठीक आहे की चिकन जळण्यापेक्षा तेजपत्ता काळा झाला. तर चिकन असं कढईत स्प्रेड केल्यानंतर हा बॉईल केलेला जो भात आहे तो मी असा टाकून घेतला आणि व्यवस्थितपणे तो कढईमध्ये पसरवून घेतला. कढई गाळणीच्या व्यतिरिक्तही अजून थोडासा भात होता, तोही मी टाकून घेतला. आणि जो कांदा मी फ्राय करून घेतला होता तो मी असा वरती छान असा स्प्रेड केला. आणि हो, कोथिंबीरही टाकणार आहे मी. आणि पुदिना हवा होता परंतु पुदिना नव्हता, प्रशांतजी गेले घ्यायला पण त्यांना काही भेटला नाही. तूपही मी भरपूर टाकलं, मे बी पाच मोठे चमचे, म्हणजे नाश्त्याला आपण जे चमचे वापरतो चार पाच चमचे मी असं बिर्याणीला सगळ्या बाजूने तूप सोडून आता वरून मी झाकण ठेवून गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे आणि बिर्याणीची कढई मी तव्यावर ठेवणार आहे. आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं या बिर्याणीला मी छान असा दम देऊन घेणार आहे. हो, लंच वगैरे माझं झालं. छान अशी उडदाची डाळ केली होती, मी तुम्हाला तर दाखवली. आणि बाजरीची भाकरी चुरून मस्त खूप छान जेवण झालं. ॲक्च्युली बिर्याणी तोपर्यंत रेडी नव्हती, मग प्रशांतजींनी आणि मी बाजरीची भाकरी आणि उडदाची डाळ मस्त चुरून तूप टाकून खाल्ली, खूप टेस्टी लागली. आत्ता बिर्याणी रेडी झाली आहे. करीना मॅडम आता जेवण करतील आणि त्यांच्यासाठी बनवली आहे बऱ्याच दिवसानंतर. त्या माझ्या हातची बिर्याणी खाणार आहे. तर आपण बघूया बिर्याणी त्यांना कशी वाटते. प्रतीकला, करीनाला माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते. आणि आज फर्स्ट टाईम एवढ्या कमी क्वांटिटीत बनवली, अदरवाईज मी खूप क्वांटिटीत बनवायचे मोठ्या कढईमध्ये. आणि दुसरी गोष्ट, हो, यावेळेस मी माहेरी गेलेली असताना जे व्हिडिओ अपलोड केले ते तुमच्यापैकी बऱ्याच जणींना खूप आवडले. खूप जणींनी माझं माहेर, माझं माहेर, माझ्या बहिणी, भाऊ, भाऊजया, बहिणीची सून अशा सगळ्यांबद्दल छान छान कमेंट केले. तर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. मलासुद्धा सगळ्यांची खूप आठवण येते. ह्यावेळेस मी खूपच छान माहेर एन्जॉय केलं. एकटी मस्तपैकी नऊ दहा दिवस राहिली.
आणि खरंच मजा आली, खूप छान मजा आली खरंच. आणि आता इथे येऊनही मजाच येते. करीना आहे तोपर्यंत मला काही बोर होणार नाही. तिच्याशी गप्पा मारण्यामध्ये वेळ कसा सम जातो ते कळत म्हणजे समजूनसुद्धा येत नाही. तर उद्या उद्या आहे मंडे आणि उद्या प्रशांतजी चालले अगेन दिल्लीला. आता त्यांची हेल्थ चांगली आहे, थोड्या त्या स्लीपिंग टेस्ट वगैरे केल्या त्या डॉक्टरांनी सांगितल्या होत्या म्हणून. तर त्यांची अर्ली मॉर्निंग फ्लाईट आहे, तर ते चारला वगैरेच घरातून जातील. चार पाच दिवसाचा प्लॅन आहे. ॲज ऑलवेज त्यांनी करीनाला आणि मला म्हटलं की तुम्हाला कुठे फिरायला जायचं आहे तर तुम्ही जाऊन या. मी विचार देखील केला होता की गोव्याला वगैरे जाऊ, पण बघू आता, म्हटलं अजून काही फिक्स ठरवलं नाही. बघेल आता चार पाच दिवस आम्ही कुठे फिरू काय फिरू ते तुम्हाला तर मी दाखवेलच. प्लान असा काही केलेला नाही आहे. जे जवळपास ठिकाणं आहे तिथे आम्ही नक्कीच व्हिजिट करू आणि तुमच्याबरोबर ते सगळं शेअर करू. आता करीना आली जेवणासाठी की मग आपण तिला बिर्याणी खायला देऊ आणि मग बघू बिर्याणी बिर्याणीची टेस्ट घेऊन ती कसं रिॲक्ट करते ते. वीस मिनटं स्टीमवर बिर्याणी ठेवल्यानंतर अजून अर्धा तास आम्ही काय ओपन नाही केली. तर मी आता इथे ओपन केली आहे, परंतु जसं की तुम्ही बघू शकता कढाई फुल भरली आहे, तर यात छान मिक्स करता येणार नाही म्हणून मी परातीमध्ये छान बिर्याणी मिक्स करून घेते व्यवस्थित, कारण आम्हाला मिक्स केलेलीच खायला आवडते. तर मी इथे कढाईमध्ये असलेली बिर्याणी परातीमध्ये टाकून मिक्स करत आहे. जसं की प्रत्येक मुलांना आपल्या हात आपल्या आईच्या हातचं जेवण आवडतं, तसंच माझ्या मुलांनाही आवडतंच. म्हणूनच प्रतीक नेहमी म्हणतो की वर्ल्डमध्ये मम्मा तुझ्या हातच्या बिर्याणीसारखी मिळणार नाही. ती काय रियालिटी नसणार आहे, पण जसं मुलांना आवडतं आपल्या आईच्या हातचं जेवण नाही का. तर व्यवस्थित छान अशी इथे मी बिर्याणी मिक्स करून घेतली. आणि जसं मी म्हटलं की इथून मागे मी जेव्हा बिर्याणी जास्त क्वांटिटीमध्ये करायची, कारण की मुलं दोन दिवस तरी बिर्याणी खायचे. आता मी छान मिक्स केल्यानंतर करीनाला जेवायला वाढणार आहे.
एकदम सुंदर, खरंच खूप टेस्टी आहे.
तरी पण एक गोष्ट मिसिंग आहे माहिती आहे, पुदिना.
काय?
आणि पप्पा विजेतामध्ये गेले होते बिचारे पुदिना घ्यायला.
हम्म.
मी त्यांना कॉल केला, ते गेटपर्यंत आले होते. मग त्यांना म्हटलं अहो मला पुदिना हवा आहे. मग ते बोलले मी टॉवर नऊ आणि दहाच्या तिथे पोचून गेलो आहे. म्हटलं मग इथून आणता का विजेता? तर गेले पण तिथे मिळालंच नाही. छान आहे ना टेस्ट?
एकदम भारी.
एकदम भारी. आवडली?
हो.
चला, ज्या मॅडमसाठी केली त्यांना आवडली. पवार सर त्यांचा फोन विसरून आले कुठेतरी मेडिकल स्टोअरमध्ये, तो घेण्यासाठी आम्ही जात आहोत. थोडंसं थंड थंड वाटतंय म्हणून मी वरून डेनिमचं जॅकेट वेअर केलं आणि आता निघालो. आणि असं नेहमी घडतं आमच्या बाबतीत, हां, असं काही नवीन नाही आमच्या बाबतीत, बरोबर ना?
काय?
फोन विसरणं नवीन नाही आपल्यासाठी असं.
कधी कधी होतं, काय करणार त्याला.
हो ना, वय झालं म्हणा, म्हणा वय झालंय.
हा, वय झालं मग काय.
मग तुम्ही तर म्हणता माझं वय कधी नाही होऊ शकत.
अरे, आता विसरलो एका ठिकाणी.
ठीक आहे, चला.
प्रशांतजी आयुर्वेदिक मसाज सेंटरमध्ये त्यांचा मोबाईल विसरले होते. तिथे जाऊन आम्ही तो मोबाईल घेऊन आलो आणि बऱ्याचदा असं होतं त्यांच्याकडून, मोबाईल असो, चष्मा असो, गॉगल असो, तो विसरून जातात ते.